हॅलो माझे गोड मित्र आणि मैत्रिणींनो, आज इथूनच मी ब्लॉग स्टार्ट करते आहे. तर इथं मी झाडू मारत आहे, म्हणजे मला फरशी पुसून घ्यायची आहे म्हणून मी इथं झाडू मारून घेते. पहिले फरशी पुसायच्या अगोदर मी झाडू मारलेला असतो, पण जेव्हा जेव्हा मी फरशी पुसते तेव्हा पहिले मी झाडू मारून घेते आणि झाडू मारून झाल्यावर फरशी पुसते. तर मी इथं झाडू मारत आहे आणि झाडू मारल्यावर मग फरशी पुसून घेते, म्हणजे स्वच्छ दिसतं. आणि फरशी पुसायला माझ्याकडं आहे हे फरशी पुसायचं आहे म्हणजे, तर मी कपड्याने फरशी पुसत नाही, पण मला कपड्यानेच पुसायला आवडते, कारण आपण एकदम स्वच्छ पुसून घेतो कपड्याने. याने काय म्हणजे एवढे स्वच्छ पुसले जात नाही, असा माझा अनुभव आहे. तुमचा अनुभव कसा आहे तुम्ही नक्की कमेंट करू शकता, सांगू शकता. तर आपण जेव्हा कपड्याने फरशी पुसतो तेव्हाच ती छान निघते असं मला तरी वाटते. याने एवढी क्लीन नाही दिसत, राहतच असं वाटतं कुठंतरी. हा माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे, परंतु मी सध्या यानेच पुसते कारण लवकर लवकर पुसून होते. आणि एवढीच फरशी पुसायची नाही, मला अजून पुसायची असते. फक्त व्हिडिओमध्ये छोटीच दिसते तुम्हाला, पण अजून 2-3 रूम आहेत त्या पण पुसून घ्यायच्या असतात मला. तर इथं माझी फरशी आता पुसून झालेली आहे. आणि म्हणजे मी कधी कधी डबल फरशी पुसून घेते यानेच. तर एकदा पुसली तरी मला वाटलं नाही चांगली दिसतीये, तर मग मी डबल पुसून घेते. तर इथं माझी फरशी पुसून झालेली आहे ऑलमोस्ट. आणि तुम्ही कशाने फरशी पुसता ते पण तुम्ही सांगू शकता, कमेंट करू शकता. इथं हे पिल्लं तुम्हाला तर माहीत आहे, आम्ही पिल्लं घेतलेत आणि मग ती फिरत असतात घरातून, कारण ती लहान आहे. आणि इथं मी केली होती साबुदाण्याची खिचडी. तर मी असं कशासाठी केली होती ही खिचडी, तर मग माझा उपवास होता आणि माझ्या नवऱ्याने दुसरं केळी वगैरे आणली नाही म्हणून. तर इथं मी केलं होतं जेवण, म्हणजे हे डबे द्यायचे असतात मला, तुम्हाला तर माहिती आहे. तर ह्या डब्यांसाठी जेवण केलं होतं. 14-15 चपात्या केल्या सकाळी सकाळी उठून. आणि सकाळी उठायला पण मी लेट झाले, कारण काल संडे होता आणि संडे होता तर आळस केला आणि मग सकाळी उठायला लेट झालं. तर सकाळी सकाळी मी नवऱ्याकडून भाजी कापून घेतली आणि मग म्हटलं, त्यांनाच म्हटलं भाजी बनवा तुम्ही, मी चपात्याचं पीठ मळते. तर मग घाईघाई त्यांनी भाजी केली. म्हणजे भाजी तशी खूप छान दिसत होती, फक्त याच्यामध्ये कोथिंबीरीची कमी आहे आणि ती पण याच्यासाठी का कोथिंबीर खूप महाग झालेली आहे, त्यामुळे आता कोथिंबीर तुम्हाला दिसणार नाही. इथं मी डबे भरलेत, कारण कामाला जायची पण घाई असते, त्यांना निघावं लागतं 8:30पर्यंत, तर घर सोडावंच लागतं. तर इथं मी भरले डबे.
आणि डब्याला मी किती चपाती देते हे तुम्हाला मी सांगते. तर ह्याच्यामध्ये 3 चपात्या बसतात, 3 चपात्या आणि मी वरती अर्धी देते, जाऊ दे. तर इथंपर्यंत पुन्हा जेवण वाढलं आहे.